I am Pooja Mandria. I am a research Scholar at Biotechnology Department at Sant Baba Amravati University, Amravati. I recently attended a conference on emerging microbial technologies for one health at Osmania University, Hyderabad, where I got a chance to present my work on accelerated method for breakpoint analysis in clinical bacterial isolates. I am truly honored to receive the award for best poster presentation at the conference. I want to thank the judges and the organizers for, their, for recognizing my work and my teammates, Ms. Jeluka M. Ms. Vaishnavi Marave, Ms. Neeru Somi, for their encouragement. I am really grateful to my mentors, Dr. Prashantha sir and Dr. Nidas Khandate Naam, for their constant support and guidance throughout the journey. I give this credit to our respected Vice Chancellor of Sindhikati Baba Amravati University, Amravati. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या जीवतंत्रज्ञान विभागातील संशोधन करणारी विद्यार्थिनी कुमारी पूजा मांडवीय हिने ओस्मानिया युनिव्हर्सिटी हैदराबाद तिथे आयोजित आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये इमर्जी मायक्रोबायल टेक्नॉलॉजीज ऑन वन हेल्थ तिथे आपला पोस्टर प्रेझेंट केलेले होते सदर परिषद ही ऑक्टोबर पंधरा ते ऑक्टोबर सतराच्या मधात आयोजित करण्यात आलेली होती या दरम्यान तिने आपले पोस्टर जे प्रेझेंट केले तिच्या या पोस्टरला त्यांनी बेस्ट पोस्टर अवॉर्ड हा प्रेझेंट केलेला आहे कुमारी पूजा मांडवे यांना सलग तिसऱ्यांदा अशा प्रकारचा अवॉर्ड मिळालेला आहे पे पोस्टर आणि ओरल प्रेझेंटेशन्सकरिता या संदर्भात डॉक्टर मिलिंद बाराते मान्य कुलगुरू डॉक्टर ढोरे मान्य प्र गुरु यांनी तिचे अभिनंदन केले आहे व तसेच तिला विभागातून वारंवार प्रोत्साहित करण्यात आलेलं होतं व तिचं काम बघून त्याने तिने हे आपलं इथपर्यंत यशाचं शिखर जे गाठलेलं आहे याकरिता तिचं सर्वत्र अभिनंदन होत आहे व तिला भविष्यातही अशाच प्रकारची प्रगती हो अशी आम्ही प्रार्थना करतो